धुळ्यात राजकीय दबावातून खोट्या गुन्ह्यांची मालिका सुरू असून या खोट्या गुन्ह्यात परिवारातील सदस्यांना गोवण्याची दाट शक्यता असल्याचा आरोप करत बेबीबाई राजू देवरे यांनी पोलीस अधीक्षकांकडे कैफियत मांडत सखोल चौकशी करण्याची मागणी केली आहे. न्याय न मिळाल्यास वरिष्ठ स्तरावर जाण्याचा इशारा देखील देवरे कुटुंबियांनी दिला आहे. काही दिवसांपूर्वी धुळ्यातील चिचोड गावाच्या उड्डाणपुलाखाली देवरे कुटुंबियांचे जावई असलेले बबलू सुरेश बागुल यांच्यावर राहुल गजानन थोरात व बबलू मेहत्तर यांनी कोयत्याने हल्ला केला होता. त्याबाबतचा गुन्हा देखील दाखल झाला होता. मात्र सदरचा दाखल झालेला गुन्हा मागे घेण्यासाठी सदरचा आरोपी थोरात हा स्वतःच्या अंगावर जखमा करून मुलगा निलेश देवरे व भाऊ प्रकाश ऐरे यांना वारंवार खोटा गुन्ह्यात अडकवण्याची धमकी देत असल्याचा आरोप निवेदनातून करण्यात आला आहे. त्यामुळे आमच्या कुटुंबातील सदस्यांवर खोटा गुन्हा दाखल होण्याची दाट शक्यता असून पोलीस प्रशासनाने या प्रकरणाची सखोल चौकशी करून न्याय द्यावा अशी मागणी देवरे कुटुंबियांनी पोलीस प्रशासनाकडे केली आहे.
प्रेरणा निलेश देवरे, राहणार गायकवाड चौक, जुनं धुळे. अ, माझ्या नवऱ्यावर निलेश राजू देवरे यांच्यावर स सतत खोटे गुन्हे दाखल होत आहेत. तर अ, त्या गुन्ह्यांबद्दल तपास न करता, चौकशी न करता त्यांना आरोपी गुन्हेगार ठरवून दिला जातो आहे. आता जर अ, टाल्या नावाचा टाल्या र- राहुल गजानन थोरात या व्यक्तीने अ, परत आम्हाला फोन लावून धमकी दिलेली, आता मी आ- माझं डोकं फोडतो, तुमच्या नावाची कंप्लेंट करतो, मला दोन हजार रुपये द्या. तो सतत माझ्या नवऱ्याकडून पैशाची पण मागणी करत असतो. फोन लावतो, मी दारू प्यायला बसलोय, पैसे दे नाही तर मी आता अंग कापून घेईल. त्याने आम्हाला काल रात्री माझे माम सासरे प्रकाश पांडुरंग आयरे यांना रात्री तीन वाजेला फोन लावून सांगितलं की मी तुम्हाला का बरं मारलं, तुम्हाला इथं मारलं, तिथं मारलं, तर म्हणजे शिवाजी शाळेजवळ मारलं, महानगरपालिकेजवळ मारलं, असे तो स्पॉट सांगतोय. तर त्या ठिकाणी जाऊन माझा नवरा खरंच तिथं होता का, माझे मामसासरे खरंच तिथं होते का, याची स- साहेबांनी चौकशी करायला पाहिजे. पोलीस स्टेशनला गेलो तर ते सांगता आम्ही तुमची मदत नाही करू शकत, आम्हाला वरतून दबाव आहे. दबाव, राजकारणी दबावामुळे धुळ्यामध्ये धुळ्यामध्ये गुन्हेगारी वातावरण निर्माण करताय. तो टाला टाला हा नऊ नऊ जूनला माझे नंदोई बबन बबन बबलू बबलू बागुल यांच्यावर त्याने हल्ला केला. आम्ही तालुक्याला गुन्हा दाखल करायला गेलो, त्या ठिकाणी तो अ, सोबत विक्की परदेशी नावाच्या व्यक्तीला सोबत घेऊन आला होता. आमच्यावर तो दबाव टाकत होता की याच्या याच्याबद्दल गुन्हा दाखल करू नका, नाही तर आम्ही पुढे तुमचं पाहून घेऊ. याच्या तो आमच्यावर दबाव निर्माण करत होता. तर तरी ते पोलीस आणि हा टाला नावाचा व्यक्ती सतत हद्दपार असतो, त्याच्यावर दखलपात्र अदखलपात्र असे भरपूर गुन्हे दाखल केलेले आहे. सतत त्याला हद्दपार तडीपार केलेला असतो, तरी पण तो धुळ्याच्या आवारात, धुळ्याच्या पूर्ण हद्दीमध्ये फिरत असतो. पोलीस प्रशासन याच्यावर त्याच्याबद्दल दखल घेत नाही. जो व्यक्ती गुन्हेगार नाही आहे त्याला गुन्हेगार करण्यास प्रवृत्त का केलं जात आहे? मला याच्यावर जबाब पाहिजे. चोवीस तासाच्या आत त्याच्यावर कारवाई व्हायला पाहिजे. तो अ, नेहमी अंगाला मारेल, डोक्याला मारेल, कुठे दुखापत करेल, आमचं नाव घेईल. ही कुठला न्यायव्यवस्था चालू आहे इथं धुळ्यामध्ये? प्रत्येक ठिकाणी तेच ऐकायला मिळतंय, त्याच्यावर चौकशी मिळत नाहीये.
चौकशी बी करायची ना, चौकशी कुठे कुठीच आहे ना तिथं.
देवपूर पोलीस स्टेशनला परत आजच्या पंधरा दिवसा पहिले एक गुन्हा दाखल झाला, त्याच्यावर पण चौकशी न करता गुन्हा गुन्हेगार माझ्या नवऱ्याला करून दिलेला आहे. खरंच त्या ठिकाणी ते सुरुची हॉटेलजवळ माझा नवरा होता का? त्या रूपचंद आयरेला मारलेलं होतं का? खरं मध्ये खरं रामचंद्र आयरेला मारलेलं होतं का?
रामचंद्र आहे ना, रामचंद्र.
खरं मध्ये या गोष्टी घडल्या आहे त्याची चौकशी तर करायला हवी. त्यांना गुन्हेगार करून दिलं. तीनशे चौऱ्याण्णवचा आरोपी, तीनशे सातचा आरोपी, अशा कोणत्याच प्रकारचे गुन्हे माझ्या नवऱ्याने केलेले नाहीये. जर तुम्ही माझा नवरा त्या ठिकाणी नाही, तर माझ्यासोबत आहे माझा नवरा रात्री पात्रीला, तर मी कसं काय एक्सेप्ट करू की माझ्या नवऱ्याने कोणाला मारलेलं आहे? असे सर्रास नाव टाकता टाकताय आणि गुन्हेगार करताय. तर आज या चोवीस तासाच्या आत C C T V footage वगैरे चेक करून व्यवस्थित कारवाई नाही करण्यात आली तर आम्ही नाशिकला आय जी माननीय आय जी साहेबांकडे निवेदन द्यायला जाणार आहे. तिथूनही आम्हाला जबाब नाही भेटला तर आम्ही अजून वरती महासंचालकांकडे जाणार आहे. मला याच्याबद्दल संपूर्ण चौकशी पाहिजे.
यावेळी देवरे परिवारातील सदस्य मोठ्या संख्येने उपस्थित होते. प्रतिनिधी सुनील निकम, Maza Maharashtra News, धुळे.